करंजगव्हाणपासून हाकेच्या अंतरावर ही पर्वतरांग आहे. श्रावणात विंध्यवासिनीची yatra भरते. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे ठिकाण निसर्गाची अपरिमित उधळण करत हिरवगार गवत आणि वनविभागाने लावलेली सुंदर झाडं आपलं लक्ष वेधून घेतात. पक्ष्यांची सुंदर घरटी बघत राहावी वाटतात. चहूबाजूने पसरलेला अचल डोंगर मोहक वाटतो. छोट्याशा ओढ्यातून वाहणारं स्वच्छ पाणी तुम्हाला प्रसन्न करते. पुढे गेल्यावर vindyavasini मातेचं मंदिर आहे. yatra असल्याने भाविकांची बरीच गर्दी जमलेली असते. विंध्य पर्वतात वास असणाऱ्या vindyavasini आदिशक्तीचा अवतार आहे असं सांगितलं जातं. मधुकैटभ या असुराचा वध करणारी देवी आदिशक्ती असा पुराणात उल्लेख आहे. सर्व सृष्टी जलमय झाली तरी हा विंध्य पर्वत अचल राहील अशी रोमांचक आख्यायिका सांगितली जाते. डोंगराच्या वरच्या बाजूने गेल्यावर छोटे धबधबे दिसतात. ते इतके मोहक आहेत की तिथून पुढे जायचं मन होत नाही. थोडं पुढे गेल्यावर vindyavasini यांचं माहेरघर आहे. एक छोट्या गुफेत त्यांचा वास आहे असं सांगतात. यात्रेला येणारे भाविक इथे आल्याशिवाय परत जात नाही. विंध्यवासिनीची छोटीशी टुमदार yatra म्हणजे आजूबाजूच्या पंचक्रोशीसाठी पर्वणीच आहे. आजूबाजूला छोटी छोटी खेडी असल्याने ही yatra त्यांच्या आनंदाला उधाणच आणते. लहान मुलांना त्यांचे आई-वडील यात्रेला घेऊन येताना खूप खुश होतात. मुलंही खेळण्या घेऊन बागडताना दिसतात.
यात्रेत अनेक छोटी मोठी दुकानं थाटलेली होती. मिठाईची दुकानं प्रत्येक गल्लीत मांडलेली होती. चविष्ट पदार्थांची रेलचेल बघायला मिळते. खेळणीची दुकानं लहान मुलांना आपल्याकडे आकर्षित करत होती. वेगवेगळ्या प्रकारच्या खेळणी त्या ठिकाणी बघायला मिळत होत्या. दागिने घेण्यासाठी स्त्रिया त्या छोट्या छोट्या दुकानांच्या अवतीभोवती गर्दी करत होत्या. yatra म्हटली की पाळणे आलेच. लहान मोठे सर्व त्याभोवती जमा झाले होते. गोंदण करणारी लोकं पाहून खूप नवल वाटलं. यात्रेत येणाऱ्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक निस्सीम आनंद दिसतो. यात्रेतला हा न संपणारा आनंद घेऊन परत निघालो.